तर मग मंडळी कसे आहात? मजेत ना? असलंच पाहिजेत. काय बनतंय, काय उकडतंय, आहा हा हा हा. तर मग वेळ न घालवता चला बनवूया, काय बघ बघूया काय बनतंय ते. घ्या मग मित्रांनो बनवण्यासाठी साहित्य. टन टनान टन चिकन चिकन एक नंबर फ्रेश असं चिकन भेटलं आहे आज. आणि मसाले बघा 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 काय काय आणले, एक नंबर मसाले आणि सोबत खोबऱ्याचं पेस्ट, तिकडे एक ठेवले कांदे. तर मग मित्रांनो चला आपलं गरिबी गरिबी मस्त पावशेर चिकन आणि मी एकटाच, आणि तुम्हीही बनवायला घ्या मग. तर मग तत्पूर्वी आपले जुने सगळे व्हिडिओ बघून घ्या, वेगवेगळ्या रेसिपीज मजेदार मस्त आणि आलिशान. तर मग आपण छान पद्धतीने चिकन दोनदा धुवून घेऊ, एक नंबर. आहा हा हा. चला मित्रांनो मग घेतलं आहे मस्तपैकी चिकन धुवून आणि घेऊया मग आपल्याला कटकट कटकट कांदा कापायला. तोपर्यंत मित्रांनो चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला तर विसरू नका. असा बेत तुम्ही बनवा. आजचा आहे मंगळवार आणि मंगळवारी मस्तपैकी आपण आता बेत बनवणार आहोत. तुम्हीही बनवा असा मस्तपैकी बेत, चिकनचा, मटनचा, व्हेज असाल तर शेवभाजी असू दे आणि आणखी कुठल्या भाजी. आपले इतर व्हिडिओ पण बघून घ्या. त्याचबरोबर गुलाबजामुन स्वीट आणि मस्त अशी आहा हा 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 बासुंदी. तर मित्रांनो आता आपण मस्तपैकी चार कांदे घेतले आणि चार कांदे आपल्याला कट करून घ्यायचे आहे बारीक बारीक बारीक. ते चार कांदे आपण चिकन शिजवतानाच टाकू, जेणेकरून मग आपल्याला मिक्सरचं काम पडणार नाही, कारण आपण आहोत धनवान लोक, आपल्याकडे मिक्सर नाही. असो, गमतीचा भात सोडून द्या. हा भागावरून आठवलं भात. तुम्ही जर भात खात असाल तर थोडासा भात टाकायचा, एकट्यापुरता दुकट्यापुरता. दोन चार मित्र असले तर मस्त बनते, मजा येते बनवायला. एकट्या दुकटा बनवलं की जरा असं वाटते काय बनवत बसावं काय नाही आणि कंटाळा येतो. चार लोक असले मस्त एक किलो आणायचं चिकन आणायचं किंवा मटण आणायचं आणि मस्तपैकी फर्स्ट क्लास बनवायचं. इकडे तुम्ही बघू शकता की आपण चार मस्तपैकी कांदे घेतले आणि ते चार कांदे व्यवस्थित कट करून घेतले. कांदे कापताना एकदम बारीक बारीक कापा, जेणेकरून ते आपल्या ग्रेव्हीमध्ये मस्तपैकी होतील, कारण अख्ख्या कांद्याचं पाणी झालं पाहिजे, त्या हिशोबानं आपण हे कांदे घेत असतो. इकडे आपण ठेवली कढई आणि कढईमध्ये टाकला आहे कांदा, जो की करणार नाही वांदा. आधी आपण थोडासा कांदा शेकून घेतला, शेकून त्यानंतर आपण टाकलं तेल. तुम्ही दोन वेगवेगळ्या पद्धतीने करू शकता, डायरेक्ट तेल टाकून, पण थोडंसं कढईमध्ये पाणी वगैरे असते त्या हिशोबाने आपण ते काढण्यासाठी आणि कांद्यातलं पण पाणी ॲब्झॉर्ब होण्यासाठी असं करत असतो. आणि तुम्ही बघू शकता की कांदा झाल्यानंतर आपण त्यामध्ये टाकलं रोस्ट होण्यासाठी चिकन. चिकनमध्ये आपण पाणी टाकलं. थोडासा व्हिडिओ झाला नाही त्याचा, पण छान पद्धतीने अशी तुम्ही मस्तपैकी चिकन शिजवून घ्या. झाकण तोपर्यंत आपण घेऊ मसाले मसाले सोप्या पद्धतीने, वेगळे मसाले वापरायचं काहीच कारण नाही आणि गरजही नाही. का तुम्ही एकदा असा बनवून बघा, पण तुम्हाला दुसऱ्या मसाले वापरण्याची गरजच भासणार नाही. तुम्ही बघू शकता मी सुहाना आणि जिंजर गार्लिक पेस्ट, त्याचबरोबर त्याच्यामध्ये घेतलं आपलं अंबारी मिरची पावडर, अंबारी कांदा लसूण आणि खोबरा, बस ते सगळं उभरा मस्तपैकी. आता हे आपण मिक्स करून घेऊ. तोपर्यंत आपलं चिकन तिकडे फर्स्ट पंधरा मिनटात शिजते. मित्रांनो फक्त फक्त तुम्हाला अवघा पाऊण तास लागेल, पण जेवण हा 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 जन्नतसारखं होईल, जन्नत. असं वाटेल की आपण काय पंचपक्वान्न खातोय काय. त्याचबरोबर आपण थोडासा घेतला कोथिंबीर, त्याला व्यवस्थित कट करून घेऊ आणि मग तिकडे आपण बघू की आपलं शिजलं का, टणटण वाजलं, शिजलं शिजलं. तर असं उघडून बघू, मग शिजलं रे भाऊ, शिजलं रे भाऊ, शिजलं रे भाऊ, हा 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 छान पद्धतीने शिजलं. घेऊ मस्त प्लेटमध्ये काढून आणि मग घेऊ आपण मसाला करायला. इकडे सगळा आपला बेत झाला आहे आणि हा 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 टाका मग त्याच्यामध्ये तेल आणि तेलामध्ये टाका हा संपूर्ण बनवलेला मसाला. एक <coughs> नंबर मसाला बनला आहे. छान पद्धतीने त्याला मिक्स करून घेऊ आणि गडबड करू नका, गोंधळ करू नका, सगळे गाणे वाजतील. असो, त्याच्यामध्ये आपण पाणी न टाकता सूप टाकू आणि सूपामधला जो कांदा आहे तो पण त्याच्यामध्ये बारीक होऊन जाईल. ते बरोबर आपण कोथिंबीर टाकली, कोथिंबीर मस्तपैकी छानपैकी त्याच्यामध्ये मिक्स करून घेऊ. तो थोडासा जळायला लागला की परत सूप ओतायचं. सूप मित्रांनो कृपया करून पिऊ नका रे, नाहीतर तुमचा धिंगाणा होतो रे. असो, मस्तपैकी आता तुम्ही बघू शकता त्याच्यामध्ये ओता आता पाणी, हो किसं ओतल्यानंतर ओता पाणी प्रमाणानुसार, हा हा हा. आणि झालं तुमचं आता सुक्कं चिकन. पण तुम्ही रस्सा करायचा असला, कुस्करून खायचं असलं तर मग प्रमाणानुसार पाणी ओता आणि मस्तपैकी बढिया. तुम्ही बघा एक नंबर गदका येईल त्याला, गदगद गदगद गद, हा हा. मित्रांनो हे मी एकट्यासाठी मस्तपैकी कुस्करून खाण्यासाठी राईस पण खाईल, काय म्हणतात अजून दुसऱ्या गोष्टी पण, आणि चपाती पण खाईल मस्तपैकी, भाकरीसुद्धा मिळाली तर खाईल. असो, छान पद्धतीने आपली भाजी रेडी आहे मित्रांनो. आणा चपात्या आणि घ्या कुस्करायला. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपले जुने पुराणे नवीन व्हिडिओ तुम्हाला पडतील आणि मस्त एन्जॉय करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. चला तर मग.